ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोकणात गुलाबी थंडीचा कहर, रत्नागिरीत दाट धुक्याची चादर. कोकणात गेल्या काही दिवसापासून गुलाबी थंडीची चाहूल लागली असून रत्नागिरीतही थंडीचा कडाका लक्षणीय वाढला आहे. पहाटेच्या सुमारास दऱ्याखोऱ्यात, घाटमाथ्यावर आणि किनारपट्टीलगत दाट धुक्यांची चादर पसरत असून निसर्गाचा मनमोहक नजारा पाहण्यासाठी नागरिकांची पावले बाहेर पडताना दिसत आहेत.
करबुडे खाडी परिसरात तर दाट धुक्यांमुळे काही मीटर अंतरापलीकडे काहीच दिसत नसल्याची स्थिती निर्माण होते. डोंगर दऱ्यांमधून वाहत येणाऱ्या धुक्यांच्या लहरीने संपूर्ण परिसर स्वर्ग सदृश भासतो. नागमोडी वळणांनी भरलेला कोकणातील रस्ते धुक्यात हरवून जात असल्याने प्रवासादरम्यान अप्रतिम दृश्याचा अनुभव मिळतो. रत्नागिरी शहराजवळील उक्षीखाली पट्ट्यातील धुक्याचा नजारा विशेष लोकप्रिय ठरत असून स्थानिकांसह पर्यटकही पहाटे येथे गर्दी करत आहेत. पांढऱ्या धुक्यांची शांत चादर, थंडगार हवा आणि निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य हे दृश्य डोळ्याचे पारणे फेडणारे ठरत आहे. गुलाबी थंडी वाढू लागल्याने कोकणातील हिवाळी पर्यटनालाही बूस्ट मिळत आहे. सकाळच्या दाट धुक्यानंतर सूर्यप्रकाश पडताच निसर्गाचा बदलता रंग कोकणातील हिवाळा अधिकच मोहक बनतो आहे.